एखाद्यावर वाईट वेळ आली की त्याच्या जवळचे सगळे दूर निघून जातात तेव्हा त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी ती अशी की माणसाची जर चांगली वेळ कायम राहत नाही तर वाईट वेळ तरी कशी राहील? त्याच्यावरची ती वाईट वेळ आणि वाईट परिस्थितीही निघून जाईल, पण त्यावेळी त्याच्याशी कोण कसं वागलं हे मात्र त्याच्या कायम लक्षात राहील. आणि ती वेळ आणि परिस्थिती निघून गेल्यावर त्यावेळी आपल्याला कोणी कोणी मदत केली हे आठवेल तेव्हा तो त्या सर्वांना मनापासून दुवा देईल. म्हणून करता येईल तेवढी अनेकांना मदत करायची. जसं पाण्यात पडलेल्या मुंगीला एक गवताची काडीसुद्धा जीवनदान देऊ शकते, तसंच आपल्याकडे काही नसलं तरी शब्दांच्या आधाराने त्याची हिंमत वाढवायची. काय ठाऊक, आपला एखादा शब्दसुद्धा त्याला शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देऊ शकेल.